Republican Party of India A गटाचे संस्थापक आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार, नामदार रामदासजी आठवले यांची तिसऱ्यांदा मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल Republican Party of India A गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाशजी लोंढे यांच्या वतीने केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या नागरी सत्कारात उपस्थित असलेल्या मान्यवरांचे समाजरक्षक अर्जुन संपतराव पगारे, आरपीआय गटाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्यासह आरपीआय गटाचे सर्व पदाधिकारी, नाशिक जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरी सत्कारासाठी आलेल्या आरपीआयच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे समाजरक्षक अर्जुन नाना पगारे यांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले.
लोकनेते, दलितांचे कैवारी नामदार रामदासजी आठवले साहेब यांना सलग तिसऱ्यांदा या केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळाल्याबद्दल मी नाशिक शहराच्या वतीने व तमाम Republican Party of India Athawale गटाच्या वतीने साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.